अकोले तालुक्यातील समशेरपूर आणि परिसरात रस्त्यांची कामे धीम्या गतीने सुरू आहेत. अनेक दिवसांपासून मंजूर असलेला, अनेक मोठमोठे खड्डे पडून प्रवाशांना व वाहनचालकांना जेरीस आणणारा असा खडतर रस्ता म्हणून समशेरपूर फाटा ते समशेरपूर हा रस्ता आहे. या रस्त्याचे गेली 8-10 दिवसापासून काम सुरू आहे. कडेने रस्त्याच्या बाजूला बॉक्स खोदून त्यात खडी टाकून रोलरने दाबलं जाते, परंतु पाण्याचा वापर होताना कुठेही दिसत नाही. त्यातच सदर रस्त्यावर टाकलेला मुरूम हा मुरूम नसून अक्षरशः गाळ दिसत आहे. त्यात मोठमोठे दगड आणि गाळ मिक्स असल्याने काम कोणत्या दिशेने चालले याची कल्पना केलेलीच बरी. विशेष म्हणजे अतिशय वर्दळीच्या या रस्त्यावर अशा प्रकारे निकृष्ट दर्जाचे मटेरियल वापरून काम होत असेल तर त्यात ठेकेदार की अधिकारी दोषी याचा सुद्धा शासकीय यंत्रणेने तपास केला पाहिजे. अशा प्रकारची निकृष्ट दर्जाची कामे केली तर सरकारी पैसा वाया जाण्याचीच भीती आहे.